आता बातमी पुण्यातून. पुण्यात मद्यधुंद अवस्थेत महिलेनं धिंगाणा घातलाय. वानवडीच्या जगताप चौकात या महिलेनं राडा घातला. गर्दी जमल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण झाला होता. मद्यधुंद अवस्थेतील महिलेवर आता कारवाई करण्याची मागणी ही करण्यात येते. त्यामुळे मद्यधुंद अवस्थेत वानवडी जगताप चौकात या महिलेनं राडा घातला आणि त्यामुळे आता या महिलेवरती कारवाई करण्याची मागणी ही करण्यात येते. सांस्कृतिक राजधानी मानल्या जाणाऱ्या या पुण्यात आता या घटनेमुळे चांगलाच चर्चेला उधाण आल्याचं पाहायला मिळतंय. खळबळ माजल्याचं चित्र आहे पुण्यामध्ये. मद्यधुंद अवस्थेत महिलेनं धिंगाणा घातलाय. वानवडीच्या जगताप चौकात या महिलेनं राडा घातला तर गर्दी जमल्यानं यामुळे वाहतुकीला देखील मोठा अडथळा निर्माण झाला होता. आता या महिलेवरती कारवाई करण्याची मागणी ही केली जाते. तर याचा व्हिडिओ देखील आता सध्या समोर आलाय.